पुन्हा एकदा व्हाळामध्ये आलोय मासे आणि खेकडे पकडण्यासाठी आणि थेट तुमचा आहे ना व्हाळामधूनच स्वागत करतोय. वाळई धरलेली केवढी बघा ती, काडवी काडवी काडवी.
पाय
आणि ह्या बघ त्या दगडाखाली आहे काहीतरी. हे काडवीचा थांब थांब थांब, हलू नको हलू. घेऊन येलो विष्णू, तांब्यांचा विष्णू बाळा.
बाबू
धुम. <laughs> केस बघा, एक नंबर कट हा याची.
चिंगटी काय बघा खर्चो मळयो काडवी चिंगूळ.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रणित सोमले, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा व्हाळामध्ये आलोय मासे आणि खेकडे पकडण्यासाठी आणि थेट तुमचा आहे ना व्हाळामधूनच स्वागत करतोय. तर चला मित्रांनो, आजच्या रात्री बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते आणि खेकडे पण. तर मागे आपण ना याच व्हाळामध्ये आलो होतो, तर याच्यावरती आलो होतो आणि आज आपण आहे ना त्याच्या खालती आलोय. तर खालसून तिथपर्यंत जा जाणार आहोत. तर बघूया किती खेकडे भेटतात ते, मासे वगैरे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आज आहेत ना पोरं कमी आहेत, म्हणजे पजो आहे, विष्णू आणि राहुल आणि सुधू पण आहे. राजू आणि भीम वगैरे नाही आहे, ते असते तर जरा मजा आली असती. पण चला बघूया आज किती खेकडे वगैरे भेटतात ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
इबो कसली आणला ना पिशवी फुट
वाळात इल्या इल्याक पहिलीच कुर्ली भेटली रावल्या का
बॅटरी खाली मग
आणि हे बघा पजाकडे खर्च भेटलो मोठो.
मस्त बाटली.
धर तर काय कुर्ली काय गेली ती ही पळता. चप्पल बघ तुझा वा वा भेटली.
हम्म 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 हम्म.
काय करता तो
ही ती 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 बघ,
काय
लई मोठी नाही हा, बारकीशीच
कुर्ली ना कुर्ली पागरा बाजू पायाखाली
अरे ते
गेली.
पागरा कुर्लीवर कशा पागरा नाही रे, पागरा पायाखाली ठेवलं.
डेंगरे सगळे बाहेर.
पागऱ्याचं काय सवाल.
आणि हे बघा खर्च भेटलो या. उभे आता धरता काय हा हा भेटलो वाटता, मारलं.
हम्म
एकदा नाद लागलो असलो ना
बेकार नाद हा ह्यो माशांचो नि कुर्ल्यांचो.
काहीच नाही.
बघू हे बघा खर्चो. चला रावलो बघूया काय शोधता तो. भेटली कुर्ली रे.
हम्म हम्म
म्हणजे एवढ्या एवढ्या सारे
धोपरा एवढा पाणी आहे.
दोन कुर्ले होत.
हे बघा एक मळयो भेटलो. हा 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 थांब थांब, इले इले.
ये ये पंडित लवकर ये. दोन कुर्ले अरे माझ्याकडे पिशवी या, ही काही गेली.
रावले कुर्ले भेटले. थांब थांब, दोन मळी आहेत तेवढे धरता. दिसलो हा हाया गेलो वाटता, गेलो. चल ते कुर्ले बघूया. हम्म भेटलो, धरला. दोन मळये भेटले.
हो
ती बघा थई आहे का,
हम्म हम्म हम्म
पोकळ रावला वाटता. भेटलो, धरला. सुधू बारी जाता मग खय होतो यो इतके दिवस. रावला नाही बघ, कुर्ले धरला ना.
हम्म.
आणि वाळातले मासे पागऱ्यान धरता, पागरा. मळये जाम भेटतात, मळये खर्चे.
ना एक मळयो दिसलो.
ही बघा कुर्ली दाखवते. ही बघा कसली भेटली बघा कुर्ली.
बारको मेले मोठे नाही.
आणि Under Water Shot. मळयो भेटलो.
तो बघ गेलो
काय गेलो,
गेलो तो
मोठो खर्च भेटलो. बघूया. इतो बघ, इतो बघ, इतो बघ.
धोंड्यापासून वरनाटा आणि चेप थंय डायरेक्ट धाप चपटा उठला. पाच कुर्ले धरले हो.
बघा बघा मस्तच मोठी साईज भेटली.
चांगलो चेप हा सुद्धा तो याच्यात उडवा कुर्ले भाऊ.
ती आईला हे रावल्यान भरपूर धरला ना कुर्ल्यो.
हम्म हम्म हम्म.
बघा पण पाठसून कोणतरी हत रे आहे ते बघ.
असं दे आमका भेट.
गेलो हे बघ, माझ्या बुटा लागे, हे बुटा लागे, हे बुटा लागे. काढू बूट, बूट काढलंय तर हलात तो.
हो हल्ला.
हम्म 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 माका दिसत नाही, बॅटरी बसते डोळ्यात.
हे बघ, तू काय बुटा लागे का? काढू बूट.
हम्म. तू पुढे गेलो.
तू पुढे गेलो.
आधी बूट काढता नाही होतो मेले, बूट काढता नाही होतो मेले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दगडा लागे. तू बघ दगडा लागे. तू बघ पुढे गेलो. आता चांगलो, आता चांगलो. आता सुधू सोडू नको, आता टाकूक चांगला. तू तू बघ घेतलं.
तो पाय नाही काढताच ना तो खंय गेलो ना.
तीनदा गंडवला गड्यान, मस्त सनसनावून भेटलो.
ये
धावला तुका काळ्या कुत्र.
एकच डेंगो ना कुर्ली. आणि हे बघा पजान काडवी बघा केवढी धरला ना ती काडवी आहे याच्यात.
ना आम्ही थंयच येणार आहोत.
मेल्या वाळाई पण केवढी होती मेली शेंगटी.
हा इथे इथे हो मळयो कसलो
खतरनाक
आकडे मेला काय नाही आता.
धर धर तू धर.
मी त्याने सोडले दोन तीन कुर्ल्यो.
अरे धर मच्छा.
विष्णून जाम पकडला न वाटता.
जाम म्हणजे जाम.
काय ह्या मळयो
पाच
माझं या धर बॉडी देव.
मी आता काढला नाही त्यातलं.
एका कोच सुद्धा माझं कोच काय आता
हा
काय गेला.
अक्कल घेता.
होय मगाशी सुटली सुधू म्हणता का आता मेले ती मळी होती घसघशी.
टाकला काय
होणार.
पुढे
गेलो कसं काय काय
होय होय. झाडांना फाटक्या काहीतरी यामध्ये बघूया.
अटका नाही लागलेला नाही बरोबर.
काय लागला नाही बरोबर. तेवढं जर गेलो असलो.
हा होतो.
आणि ही पिशवी आपली भरली म्हणून बॉडी काढला. आणि गार गार वारो सुटलो हा, त्याच्यामुळं पाऊस पण लागणार आहे, गडगडत आहे.
चल ये पुढे ये पुढे बघ. वय पाऊस पण लागला. कणकवलीत लागता मातीचा वास येता.
होय ना, लय जवळ सांगलं. ही बघा वाळय धरलेली केवढी बघा ती काडवी काडवी काडवी.
पाडवी
आणि ह्या बुवा त्या दगडाखाली आहे काहीतरी. हे काडवीचा, थांब थांब थांब, हलवू नको हलवू नको, त्या काठी नको काढू नको.
हा
अय तो काळू तरी दगड नाही तो तो त्या दगडाखाली या.
हो
हा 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 त्या दगडाखाली या.
सिद्धू काही काहीतरी बघलं होते रे
काडवीचा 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 दिसली.
हम्म हम्म
पूर्ण टाकलंस तर हा विष्णू, पूर्ण टाकलंस तर.
हम्म हम्म
थांब,
पहिली आयढवळ काही गेली.
हा.
गेली
किती बघ किती बघ काठी नकडना डमसू.
हम्म हा हा हम्म हम्म हम्म
ठेव तू टाकून ठेव. पुरी टाकून ठेव ना.
ही काठी वड ना.
तू टाकून ठेव पुरी.
हम्म.
ही बघा वाळय वाळय काय ता हे बघ, ह्यो ह्यो काटू असता ना, ह्यो मारला की लय दुखता.
वा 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 गेले वाळे की शेंगटी आहे ती बघ तरी.
ह्योच ना तो, तोच ना तो. हे ना ही हे तीच असा.
आहे आहे आहे
ह्यो असलोच मासो होतो मोठो.
यो आहे अरे
ह्यो काय करता तो.
एकदा बॅटरी सर ही झाली की मग काही
कमाल, मस्त मोठी साईज भेटली.
पॉइंट पडता ना.
यो आहे तरी पागला यो बघ.
फवारणी करून काय धर.
टाक.
हो, थांब थांब, टाकू नको, टाकायचं.
माहिती अशी धरला.
हे बघा शेंगटी बघा केवढी भेटली आहे ती.
हो हो, ते आधीचे चांगले, अरे हेच
सगळे
हे बघ
अरे नाही चावत मी, मी धरलंय हातात.
हाय ती नाही चावत आहे, ती नाही चावत आहे ती. मगाशी रावलं त्या एका हात लावी.
ह्यांका मॅडम काय
अरे काढी
मी अशी धरली हातात.
नाही असा
बोचक्या भरला.
निश्चित खर्च
खर्चा खर्चा
काय धरला तुझी
पकडा काय पकडा पकड्या पकड्या.
मच्छ्यान धरला तो हातान
काय
तो बघ गेलो, हातातलो गेलो. धर खुड्डर
धरतो ना, मगाशी धरली.
तरी का जोरदार असो.
या दगडाला घे बघ.
होय.
काय मोठी नाही कुर्ली. तर मित्रांनो हे बघा माझ्या पायाखाली कुर्ली आहे बघा. आणि विष्णू तो बघा ताई खर्च धरला ना, ते सुधून एक अजून एक कुर्ली धरला नाही बघ.
हा
चिंगडा दाखवते तुमका.
तिला आधी येतात ना मळये पण भरपूर होते थंय. हा नाही होय खात तिचा आता वा ह्या धरलं. थांब थांब, घाय करू नको.
हो तो खिशात ना खजिनो काढला. आज भरपूर भेटला ना, आज भरपूर मासे भेटले तरी.
मग
मासे कुर्ली
अरे रड गाणावाले नाही आणली.
काय सुधूनी शोधताच खाली.
पायसर गेला
खजिनो घेऊन इलो विष्णू, तांब्यांचा विष्णू बाळा.
बाबू
हो
बाबू वाळे काढ.
पिव त्या खिशात
वाळे
नाही होत वाटता तो
पागरात हो
नाही. अरे नाही होत होत होत
किलो इकडे मळी
होय मोठे ते बघ काय
हा ते रे
झाले, चला
चल पुढे. Bye bye.
मित्रांनो, घरी आलोय आणि तुम्हाला मासे दाखवतो आता किती पकडलेत ते. आणि मासे बघायला बघा कोण कोण आलाय. धूम <laughs> केस बघा, एक नंबर कट हा याची.
कुठलं किती भेटलं? खेळत गेला होता.
सिद्धू तू जाईलस पण आज बघ कसले धरले ते बघ.
वेगवेगळ्या करूया.
हे बघ, हे बघ कसला बघ.
अरे काढली नको, मासे टाक तकडे पटापट.
ओ हो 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 हो, नुसता मासे कुर्ल्यांचा थैमान घातलेला आहे बघा,
काय ते काय लावला फोटो एक वाटतो पण या.
उठ उठ उठ, घातली नको.
खतरनाक. हे बघा पाजणे बघा काय
वेगवेगळे करा ना जाणू. हे कसले पकडला?
खर्चे.
खर्चे पण आणला.
इथे उलटे कर, सरळ कर.
अरे ये बाजूक ठेव, खर्चे बाजूक ठेव.
मासे आणि कुर्ले वेगळे.
मला खर्चे बाजूक ठेव.
शेंगटी.
हे बघ, हे बघ, हे बघ कापता अजून जिवंत. अरे
शेमटी पण आणि पकडला.
जिवंत धरली, मारलीच नाही ती कामी.
म्हणजे याला ठेवलाच नाही वाटत. शेमटी बिमटी घेऊनच नाही गेला. ते समजला.
शेंगटी,
काय बघा
खर्चो, मळयो, काडवी,
चिंगूळ.
चिंगूळ, पाचकू, दांडकी बोलतात ते का, आणि खेकडो.
तर मित्रांनो, रात्री आपल्याला बरेचसे खेकडे आणि मासे भेटलेत, तर खूप सारी मजा आली. तर व्हिडिओ इकडे एंड करूया. व्हिडिओ एंड करायचा राहिला होता कारण रात्री आपल्याला खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे एंड केली नाही. तर आत्ता व्हिडिओ एंड करूया. जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोण आलात चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.